पाहू शकता मस्त असं आपलं हे कैरीचं पन्हं पिण्यासाठी तयार झालेलं आहे. नमस्कार, तर आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते बघतोय. बघू शकता खूप छान असा मस्त सुरेख कलर आलाय आणि तोही नॅचरली आलाय, त्याच्यामध्ये कुठलाही कलर न वापरता हे कैरीचं पन्हं आपल्या महिना दोन महिना स्टोअरही करून ठेवू शकतो. आणि की आता गरमीचे दिवस आहे, बाहेरून आल्याला लिंबू सरबत आहे, आपण असं काहीतरी घेत असतो, कोकम सरबत घेत असतो, तर तुम्ही त्याच्याऐवजी हे कैरीचं पन्हं तर मिश्रण जर तयार करून ठेवलं की झटपट असं आपलं पन्हं कसं तयार करायचं ते बघतोय आपण. तर तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल, पूर्ण पहा. अगदी कैरी आता बाजारात अवेलेबल आहेत, तर तुम्ही हे बनवून नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या चॅनलला व्हिजिट करायला मात्र विसरू नका. आपल्याला पन्हे बनवायचं आहे कैरीचं पन्हं. तर इथे बघू शकता मी आंबे हिरवेगार असे घेतलेले, कैऱ्या ज्या आता बाजारात येतात त्यावाल्या. तर त्याचं काय करायचं, आपल्याला अर्धा तास मी यांना पाण्यात भिजत ठेवलेलं चांगल्या, आणि जे देठाचा बाजू असते ती पाण्यामध्ये घालून ठेवली. त्याने काय होतं, त्यातली जी उष्णता आहे, आता जर उष्णता वाढलेली आहे, बघू शकता होळीनंतर गरमीचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला शरीरात थंडावा देणारं असं हे उन्हाळ्यातलं शीतपेय म्हणून आपण याला बोलतो पन्हे. तर ते कशी बनवायचे ते आता आपण पाहतो. तर इथे मी कैऱ्या घेतल्यात हिरव्यागार अशा. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, कैऱ्या अर्धा तास पाण्यात भिजत ठेवल्या, त्यामुळे काय होतं, उष्णता याच्यामधली जी आहे ती कमी होते आणि देठचा भाग जर ठेवला तर ती लवकर कमी होते. तर काय करायचं आपल्याला, हे आहे त्याची पहिलं टोक काढून घ्यायचं आपल्याला. तर सुरीनं काढून घेऊयात आपण हे टोक असं, किंवा सुरीनंच तुम्ही असं सालही काढू शकता जर तुम्हाला येत असेल तर, सोपं जे वाटेल ते, किंवा हे सोलायचं असतं सोलन, त्यानेही आपण जसं बटाट्याचं साल काढतो छिलतो तसं हे आपण हे काढून घ्यायचं. असं सर्व कैऱ्यांचं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. ते काढताना जरा अवघड येतं कारण साल कडक असते हिरव्या कच्च्या आंब्याची. तर ही अशी काढून घेते मी, सर्व आंब्यांचं हे काढून घेणार आहे. उन्हाळ्यामध्ये गरमीच्या दिवसात कोणी पाहुणं आलं काय आलं तर आपल्याला पन्हं बनवायला आलं पाहिजे. अगदी सोपं आणि बाजारातलं विकत आणण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं पन्हं खूप सुंदर लागतं. त्याचा कलर तुम्ही टेक्स्चर पाहिलाच असेल किती छान येतो ते. अशा प्रकारे मी हे सर्व सोलून घेते कैरी. पाहू शकता मी आंब्याच्या सर्व साली काढून घेतल्यात आणि यातलं पाणीही काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, इथे मी कुकर ठेवला आणि त्याच्यामध्ये खाली प्लेट्स घातले आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे एक ग्लासच्या मापाने पाणी घातले. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हे आंबे कैरी आहे जी सोलून घेतलेली आहे ती ठेवायची आहे आणि याला कुकरला जसे आपण शिट्टी देतो दोन तीन त्याप्रमाणे शिट्टी देऊन घ्यायची. झाकण लावायचं आणि कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे पाहू शकता आपली कैरी आहे ती मस्त अशी शिजली आणि पूर्ण गर त्याचा पाहू शकता काय मस्तच झालाय, अगदी पूर्ण वितळून गेलाय तो. असंच आपल्याला काढून घ्यायचं आहे, थंड करायला बाहेर घेऊया आपण.
इथे पाहू शकता आपली कैरीचा पूर्ण गराचा निघतोय आहे ना, मस्तच. आहा, हे बघू शकता. आता आपल्याला काय करायचं, हे काढून घ्यायचं सर्व गर आणि आतला कोय आहे तो आपल्याला साईडला करून घ्यायचा असा सर्व गरातला. हे असं मिक्स केलं तरी होऊन जाते. हे बघू शकता. आहा, काय मस्त झाले आंब्याचं पन्हं जो आपण बनवतोय कैरीचं ते असंच बनवायचं असतं. हे बघू शकता, हे गरम आहे, थोडं थंड होऊन देते. आणि याच्या आपल्याला बी काढायचे आहे आतलं, म्हणजे कोय जो तयार असतो कोयचा कोयटा किंवा काय तुम्ही बोलता मला माहीत नाही, कैरीच्या आतमध्ये आम्ही याला कोई बोलतो. ही बघू शकता पूर्ण निघते अगदी अशी साधी, हात न लावता चम्मचने वरच्या वर हे केलं तरी. हे बघू शकता आहे ना, याचा पूर्ण गर अगदी सोप्या आणि इझी, काढायलाही लागला नाही मला, फक्त चम्मचने इकडे तिकडे सरकवलं तयार झाला. तर हा मी काढून घेते अशा प्रकारे सर्व कैरीचं हे. आणि इथे पाहू शकता मी गर सर्व काढून घेतला आणि यातला कोय आहे त्या साईडला केल्यात. गर बघू शकता एकदम मस्त असं झालं आहे बल्ब तयार याचा, अगदी मस्त. तर आता आपल्याला गोड व्हायलासाठी काय करायचं, गूळ घालायचा आहे. तर इथे मी बघू शकता हा गूळ घेतला आणि हा पाव किलो गूळ आहे, ऑर्गॅनिक आहे, ब्लॅकवाला गूळ येतो ना तो वाला आहे. तुम्हाला इथे पिवळावाला गूळ येतो तोही तुम्ही घालू शकता आणि मस्त असा येलोइश कलर येतो. इथे गूळ घालून घेतला, हे गरम आहे त्यामुळे गूळ इथेच घातलेला लगेच तो वितळायला लागेल. इथे मी याच्या याच्यामध्ये चवीसाठी एक चम्मच इथे बघू शकता वेलची पावडर घालते. ही वेलची पावडर कशी बनवायची तेही मी तुम्हाला रेसिपीमध्ये शेअर केलेलं आहे. ते मी ते एक आणि हाफ चम्मच घातलेले, त्याने खूप छान असं पन्न्याला टेस्ट येतो आपल्या. हे बघू शकता मस्तच. आहा, गूळ आहे तो तुम्ही तुमच्या टेस्ट म्हणजे कैरी किती आंबट गोड आहे त्या अंदाजे घाला. आणि इथे मी बघू शकता हे मीठ घेतलेलं आहे, ते एक चम्मच मीठ घातलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, हे मिक्स करून घेऊया एक वेळ आणि हे हलवून घेऊया. हे थंड होईल तोपर्यंत थांबवू शकता किंवा काय करायचं, ह्याला एकजीव करण्यासाठी म्हणजे हे मिश्रण एकजीव झा होण्यासाठी कोणतंही मिक्सरचं भांडं घेऊयात. मिक्सरचं मोठंवालं भांडं घेतलं, तुम्ही छोटंही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे काय करायचं, जे आंब्याचं पन्हं करायला जो आपण मिश्रण तयार केले ते घालून घेऊया. पूर्ण एक साथमध्ये घातलं बसत असेल तर घाला, नाही तर थोडं थोडं करूनही घालू शकता. तर इथे मी अर्ध अर्ध घालते, पूर्ण बसत नाही आहे. हे बघू शकता. आणि फिरायला पण पाहिजे ना भांडं व्यवस्थित, आतला गूळ वगैरे करायला. तर मी ह्यातलं अर्धच घालते आता. हे बघू शकता पाच सहा आंबे होते एक किलोच्या वरती, त्यामुळे जास्त याचा. आणि हा आपल्याला महिनाभर म्हटलं तरी दोन महिने म्हटलं तर आपण स्टोअर करून ठेवू शकतो. इथे पाहू शकता मस्त असं हे आपलं तयार झालं बल्ब एकदम मस्त. गूळ व्यवस्थित असा वितळला गेला आणि बारीकही झाले, जसं आमरस बनतो सेम त्या पद्धतीने हे आंब्याचं पन्हं आपलं बनवण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते तयार झालं आहे. मी आता इथे बघू शकता अजून एवढा मोठा आहे, म्हणजे पूर्ण हे मोठ्या भांड्याचं भांडं आहे कुकरच्या, त्यामुळे किती सारा झाला आहे. आपल्याला जेव्हा केव्हा पाहुणे येतात तेव्हा झटपट आणि अगदी पटकन कसं बनायचं आंब्याचं पन्हं ते बघतो. तर हे आता मी अशा प्रकारे हे राहिलेलंही बाकी फिरवून घेते.
इथे पाहू शकता पूर्ण पातेलं असं मोठं पातेलं आहे, एवढं भरून आपलं हे पन्हं कैरीचं पन्हं तयार झालं आहे. मस्त असा कलर बी किती सुंदर सुंदर आलाय बघू शकता, एवढं मस्त. आणि याच्यामध्ये आपल्याला केसर कांडी घातल्यामुळे, केसरच्या कांडीमुळे ही खूप छान असा याच्यामध्ये कलर उतरला जातो. थोडा वेळ लागतो पण तरीही अजूनही अगोदर न घालताही किती सुंदर कलर आलाय तुम्ही पाहू शकता, मस्त. आणि आता आपल्याला याचे केळीचं कैरीचं पन्हं कसं बनवायचं, अगदी झटपट जर पाहुणे आले तर आपल्याला स्टोअर करून ठेवायचं कसं तेही पाहणार आहोत. तर हे मी आता साईडला ठेवते. मी इथे काचेची बरणी घेतली, जार आहे तर त्याच्यामध्ये हे मी भरून घेते. त्याने काय होईल, हे आपल्याला जेव्हा हवं तेव्हा पटकन काढून त्याचा आपल्याला कैरीचं पन्हं बनवता येईल. आणि काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यामुळे ते जास्त काळ टिकतं. केव्हाही अशा वस्तू असतात त्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायच्या. हे बघू शकता पूर्ण भरलेलं आहे आणि राहिलेलं मी दुसऱ्या याच्यामध्येही भरून घेणार आहे. अशा प्रकारे काय मस्त दिसतंय कैरीचं पन्हं. हे घरच्या घरी किती घट्ट आहे तुम्हाला कळालंच असेल आता मी ओतताना. तर आता हे मी तुम्हाला कैरीचं पन्हंही बनवून दाखवणार आहेच. तर हे मी आता साईडला ठेवते. याचं असं झाकण लावायचं आहे आपल्याला, हे ठेवून द्यायचं, जेव्हा हवं तेव्हा मी काढून घेऊ शकते. बघू शकता मस्त असं हे आपलं कैरीचं पन्हं स्टोअर कसं करायचं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. इथे मी दोन ग्लास घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला अंदाजे दोन चमचा अंदाजे आपल्याला कैरीचे पन्हं घालून घ्यायचे. अगदी झटपट असा हा कैरीचा पन्हा तयार करायचा कसा ते तुम्हाला मी दाखवते. मिश्रण रेडी असेल आपलं कैरीच्या पन्ह्याचं तर आपल्याला पटकन आणि झटपट असा कैरीचा पन्हा बनवता येतो. हे बघू शकता मी दोन्हीच्यामध्ये अंदाजे दोन दोन चम्मच. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी किती हवं आहे, म्हणजे थंड पाणी घ्या, फ्रीजचं घ्या किंवा माठाचं किंवा घ्या किंवा आईस क्यूबही घालू शकता. तुम्हाला जसं किती कोल्ड हवं त्या पद्धतीने घालून घ्यायचं. आणि हे मिश्रण आपल्याला एक वेळ मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं आपला उन्हाळ्यासाठी मस्त असा स्पेशल बाहेरून आल्या आल्या कैरीचं पन्हं मिळालं ना तर काय मस्तच, आहा आनंदी आनंद आहे ना. मस्त सगळ्यांना आवड, मुलांना तर खट्टा मिठ्ठा असं काहीतरी खायला हवं असतं आपलं बॉडी एक्झॉस्ट करण्यासाठी. गरमीतून आलेलं असं थंडगार चटपटीत चवीचं मिळालं कैरीचं बरं तर सगळ्यांनाच आवडेल. याच्यामध्ये मी डेकोरेशनसाठी म्हणा किंवा थोडंसं छान दिसाव्यासाठी केसरची कांडी घातलेली आहे. कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंट्स करून सांगा.